दिवाळीच्या ताटामधला पटकन संपणारा पदार्थ तो म्हणजे चिवडा. पण भाजक्या पोह्यांचा चिवडा तर अजूनच पटकन संपेल, इतका भारी हा चिवडा तयार होतो. एकदम कुरकुरीत तर होतोच आणि सगळ्यांना आवडणारा हा पदार्थ आहे, तर नक्की बनवा. ताटामध्ये ओतल्या तुमच्या लक्षात आलं असेल की किती हा कुरकुरीत चिवडा तयार झालेला आहे. नक्की बनवा. कसा बनवला हा चिवडा त्यासाठी व्हिडिओ लास्टपर्यंत पाहत राहा आणि अनोखी चव चॅनलला सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी सुनीता. अनोखी चवमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजची आपली रेसिपी दिवाळी स्पेशल आहे. आज आपण दिवाळी स्पेशल पदार्थ करणार आहे, तो म्हणजे भाजक्या पोह्यांचा चिवडा. पण आजचा जो मी चिवडा बनवलेला आहे ते अर्धा किलोचं प्रमाण घेतलेलं आहे आणि अगदी परफेक्ट साहित्य मी याच्यामध्ये काय काय यूज केलेलं आहे तुम्हाला प्रत्येक सविस्तर कृतीसह ह्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. तर कुठेही स्किप न करता हा व्हिडिओ पूर्णपणे पहा. या अगोदर आपण दिवाळीचे भरपूर सारे पदार्थ केलेले आहेत, तर त्याचे व्हिडिओसुद्धा नक्की बघा, कारण लिंक तुम्हाला ह्या व्हिडिओच्या खालती मिळणार आहे. मग वेळ न घालवता आपण भाजक्या पोह्यांचा चिवडा कसा बनवायचा तो पाहूया.
आज आपण एकदम कुरकुरीत भाजक्या पोह्यांचा चिवडा करणार आहे. त्यासाठी भाजके पोहे मी अर्धा किलो घेतलेले आहेत. कोणत्याही दुकानामध्ये सहजपणे तुम्हाला असे पोहे मिळतील. भाजके पोहे, पातळ पोहे आणि आपले जे पोह्यांसाठी पोहे असतात ते, तर आपल्याला हे भाजके पोहे घ्यायचे आहेत. आणि आता कितीही मोठ्या दुकानातून आणा, पण घरी आणल्यावर मात्र हे जे पोहे आहेत, ज्यावेळी तुम्हाला चिवडा करायचा आहे ना त्यावेळी पोहे मात्र चाळणीने चाळून घ्यायचे आहेत, जेणेकरून त्याच्यामध्ये काही पावडर असेल काही असेल तरी आपलं सगळं चाळून निघतं आणि निवडून पण घ्यायचे. आपण हे सगळे पोहे अशा पद्धतीने चाळून घेऊया. कधी कधी आपण चाळताना काय असेल पण किंवा नसेल पण असं असतं, पण आपलं मन राहत नाही ना, मग थोडंसं एकदा चाळण मारली की आपल्याला पण बरं वाटतं. मग थोडे थोडे पोहे घेतले आणि मी चाळणीने चाळून घेतलेले आहेत. आणि हे ओतून काढण्यासाठी मी थोडासा मोठा टोप घेतलेला आहे, कारण आपल्याला पुढची एक प्रोसेस करणार आहे ना, त्यासाठी आपल्याला थोडासा मोठ्या टोपाची गरज आहे. मग थोडंसं मोठंच भांडं घ्यायचं, जेणेकरून आपल्याला हे प्रोसेस करायला बरं पडेल. दिवाळीचे पण आपण भरपूर सारे वेगवेगळे पदार्थ केलेले आहेत, तर त्याची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या खालती मिळणार आहे, तर ते व्हिडिओसुद्धा नक्की बघा आणि ह्या दिवाळीमध्ये बनवून बघा. आपले सगळे पोहे चाळून झालेले आहेत. आता थोडासा हातामध्ये घेऊन बघा, थोडंसं कुरकुरीत वाटतो, पण तरीसुद्धा एकदम कुरकुरीत चिवडा जर पाहिजे तर ही प्रोसेस आपण करणार आहे. आता चाळून बघा, फक्त एवढंसं निघालेलं आहे. आपण आता साईडला ठेवून देऊ. आणि जो आपण टोप घेतलेला होता, आपण चाळून चाळून जो कुरमुरे आपण याच्यामध्ये ठेवले किंवा हे पोहे याच्यामध्ये ठेवले ते आपल्याला आता भाजून घ्यायचे, पण स्लो गॅसवरती भाजायचे, जेणेकरून हे एकदम कुरकुरीत झाले पाहिजे, तोपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे. तुमचं जर ह्या पोह्यांचं जर प्रमाण जास्त असेल ना तर काय करायचं, थोडे थोडे घ्यायचे आणि भाजून घ्यायचे, म्हणजे जेणेकरून व्यवस्थित भाजले जातील. मी सुद्धा थोडे थोडे घेऊनच भाजणार आहे. जरी अर्धा किलो असले तरी भरपूर होतात, कारण ते हलके असतात ना पोहे. हातामध्ये घेऊन बघा, असे एकदम कुरकुरीत झालेले आहेत. आता आपण एका परातीमध्ये काढून घ्यायचं आणि उरलेले सुद्धा आपल्याला अशाच पद्धतीने भाजून घ्यायचे आहेत.
सगळ्यात सोपा चिवडा म्हणजे आपला भाजका पोह्यांचा चिवडा. एकदा काही व्यवस्थित पोहे कुरकुरीत असे भाजून घेतले, फोडणी दिली की मग आपला हा चिवडा एकदम तयार. त्यामुळे अशा पद्धतीने चिवडा तुम्ही ह्या दिवाळीमध्ये नक्की बनवून बघा. आता दुसरी बॅच कशी पटकन भाजून होते. पहिल्या वेळी कसं तर टोप गरम झालेला नसतो, त्यामुळे थोडा भाजायला वेळ लागतो. पण आता ही गरम गरम टोप आहे, पहिली बॅच भाजलेली आहे, त्यामुळे सेकंडवाली बॅच आहे ना पटकन भाजून झालेली आहे. आपण काढून घेतली. आता आपण पुढची प्रोसेस बघूया. आता चिवडा बनवण्यासाठी आपल्याला साहित्य काय काय लागणार आहे ते बघूया. कच्चे शेंगदाणे एक वाटीभर घेतलेले आहेत, याचं प्रमाणसुद्धा तुम्ही कमी किंवा जास्त करू शकता. सुकं खोबरं एक वाटीभर घेतलेलं आहे आणि त्याचे असे पातळ काप करून घेतलेले आहेत. जेवढे पातळ काप करता येतील ना तसं पातळ काप करून घ्यायचं. आणि एक वाटी मी मक्याचे पोहे घेतलेले आहेत. चिवड्यामध्ये टाकून बघा, चिवडा इतका छान लागतो, तुम्हाला असं वाटेल की असा चिवडा आपण दरवेळी बनवायला हवा. आणि भाजकी डाळ मी ते अर्धी वाटी घेतलेली आहे. आणि हिरव्या मिरच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करा. मी ते चार ते पाच हिरव्या मिरच्या काप करून घेतलेले आहेत, म्हणजे जसं आपण पोह्यांसाठी वापरतो ना तशा पद्धतीने बारीक बारीक कापून घेतलेलं आहे. कढीपत्ता मात्र भरपूर टाकायचा, कधीही तुम्हाला कोणताही चिवडा बनवायचा असो. मी वीस ते पंचवीस पानं घेतलेले आहेत आणि वीस ते पंचवीस पाकळ्या लसूण घेतलेला आहे. आता याच्यातलं प्रमाण मी एवढं घेतलेलं आहे, वाटीने घेतले, काही मी मिरच्यांचं प्रमाण किती घेतले तर कमी किंवा जास्त करा, म्हणजे तुम्हाला जसं तिखटाचं प्रमाण पाहिजे ना तसं घ्या. आणि याच्या व्यतिरिक्त अजून आपलं फोडणीसाठी काय काय साहित्य लागणार आहे ते पण बघूया. आणि चिवड्यासाठी आपल्याला लागणार आहे ते म्हणजे जिरे. तर मी एक चमचाभर जिरे घेतलेत, एक चमचाभर मोहरी घेतली, एक चमचाभर हळद घेतलेली आहे आणि एक ते दीड चमचा मी लाल तिखट घेतलेला आहे, म्हणजे मिरची पावडर घेतली. याचं प्रमाण तुम्ही कमी किंवा जास्त करू शकता. मला तिखटवाला चिवडा आवडतो म्हणून मी प्रमाण एवढं घेतलेलं आहे. एक चमचाभर साखरसुद्धा घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला लागणार आहे ते म्हणजे पांढरे तीळ. मी एक चमचाभर पांढरे तीळ घेतलेले आहे आणि आपल्याला चवीनुसार मीठ लागणार आहे. तर आता कसं बनवायचं ते बघूया. त्या अगोदर आपण लसूण पाकळ्या ज्या घेतलेल्या होत्या त्या आपल्याला ठेचून घ्यायच्या आहेत, ते पहिले आता ठेचून घेऊया. आणि ह्या लसूणचा आपल्याला अजिबात चुरा करायचा नाही आहे, जेणेकरून मग लसूण हा जो आहे तो असा अख्खा पण राहिला पाहिजे. म्हणून फक्त वरवंट्याने थोडंसं एक दोन वेळा त्याच्यावर मारून घ्यायचं. जसं आपण फोडणीला द्यायला लसूण कसा करतो तशा पद्धतीने करून घ्यायचं आहे, खूप काही नाही आहे. तर ठेचलेला लसूण आपण एका वाटीमध्ये काढून घेऊया आणि पुढची प्रोसेस बघूया. आता लसूण ठेचून आपण वाटीत काढून घेतलेला आहे. आता पुढची स्टेप करताना काय करायचं, तेल गरम करायला ठेवायचं. तेल गरम झालं का नाही पहिलं बघायचं. आणि तेल गरम झालं ना तर आपल्याला काय काय गोष्टी तळायच्या, त्याच्यातल्या कोणते कोणते पदार्थ तळायचे, डायरेक्ट तेलामध्ये टाकायचं नाही, जेणेकरून तेल पण खराब नाही झालं पाहिजे आणि आपल्याला पटापट काढता पण आलं पाहिजे. तर पहिले आपण शेंगदाणे तळून घ्यायचे, म्हणजे कोणती गोष्ट पहिली तळायला पाहिजे नंतर कोणती तळायला पाहिजे, तर स्टेप बाय स्टेप बघा आपण शेंगदाणे एकदम कुरकुरीत होई पण तळून घ्यायचे. ह्या चाळणीमध्ये टाकले ना काय करायचं, चमच्याने हलवायचे. जास्त जळायला लागले थोडंसं वरती काढून बघायचं, म्हणजे आपल्याला बघता पण येतं आणि पटापट काढता पण येतं आणि वेळ लागत नाही.
शेंगदाणे पण असे छान तळून झालेले आहेत बघा, पटकन काढता आलं. जर तुम्ही पूर्ण तेलामध्ये टाकलेलं असते त्यावेळी तुम्हाला काढायला गेलं तर तुम्ही झाऱ्याने वगैरे काढणार, पण त्याला काढायला वेळ जातो, ते काढेपर्यंत अर्धे शेंगदाणे जळालेले पण असतात. तर असं व्हायला नको, पण ह्या मेथडने तुम्ही चिवडा बनवून बघा, खूप छान होतो. आता आपण खोबरं तळून घ्यायचं आहे. शेंगदाणे तळून झाले, आता खोबरं तळून घ्यायचं आहे. तळून झाले की लगेच आपण चाळणीवरती काढले की पटकन निघून येतं, जास्त वेळ लागत नाही. बघा आपण खोबरं पण छान असं गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळून घेतलेलं आहे. आता काढून घेऊया. मस्त सगळं तेल पहिलं गाळून घ्यायचं, म्हणजे जास्त तेलकट पण आपला चिवडा होणार नाही. आता पहिले आपण शेंगदाणे तळले, त्यानंतर खोबरं तळलं. आता आपण तळायचं ते म्हणजे मक्याचे जे पोहे आपण वाटीभर घेतलेले होते. आता एका वाटीभर मक्याचे पोहे घेतलेले, त्याच्यामध्ये तळल्यावर बघा किती होतात, दिसायला बी चिवड्यामध्ये इतकं छान वाटतं ते. असं थोडं थोडं टाकायचं, एकदम हे टाकायचे नाही, थोडे थोडे टाकल्यामुळं छान असे कुरकुरीत मस्त तळले जातात आणि चांगले फुलतात सुद्धा. आणि नुसत्या मक्याचा चिवडा जर तुम्हाला बनवायचा असेल ना तर त्याचा व्हिडिओसुद्धा मी पोस्ट केलेला आहे, तर तो व्हिडिओसुद्धा नक्की बघा. थोडे थोडे पोहे टाकून मी ह्या चाळणीमधनं मस्त सगळे तळून घेतलेले आहेत. बघा छान मस्त फुलतात हे पोहे आणि कुरकुरीतसुद्धा होतात. आपले सगळे पोहे तळून झाले, आपण आता काढून घेऊया. आणि तेल पण आपलं वाया जात नाही, जास्त तेल पण राहत नाही. बघा चाळणीतून तेल पण सगळं निघून जातं. आता आपण भाजकी डाळ आपण तळून घेणार आहे. तुम्ही म्हणाल भाजलेली डाळ मग तिला का तळायची, कारण ती पॅकिंग कधी जास्त माहिती नसतं, म्हणून पुन्हा एकदा छान असं कुरकुरीत करून घ्यायचं. फक्त कलर पण चेंज नाही झाला पाहिजे, असं फक्त तेलातून एकदा काढून घ्यायचं. ह्याला जास्त वेळ तळायची अजिबात गरज लागत नाही. तेल व्यवस्थित गाळून घ्यायचं, जेणेकरून जास्त तेल आलं नाही पाहिजे ह्या चिवड्यामध्ये, म्हणून व्यवस्थित गाळायचं आणि मग आपल्याला हे साहित्य काढून घ्यायचं आहे. आता भाजकी डाळ भाजून झाली. आता आपण हिरवी मिरची आहे ना ती आपल्याला तळून घ्यायची. हिरव्या मिरचीसुद्धा एकदम कुरकुरीत तळून घ्यायची. चिवड्यामध्ये तुम्ही खाल ना इतकं छान लागतं, पण कुरकुरीत झालं पाहिजे. जर मिरच्या जर कच्च्या राहिल्या ना तर चिवडा पण लवकर खराब होतो, म्हणून शक्यतो कुरकुरीत होई पण तळून घ्यायचं. मी बघा कशी तळून घेते, अशा पद्धतीने तळून घ्या. मिरच्या पण छान तळून झालेल्या आहेत, आता काढून घेऊया. आणि त्यानंतर आपण काय करणार, लसूण तळून घ्यायचा. त्याच मिरच्या वगैरे आपण तेलामध्ये टाकत तेल पण सगळं खराब झालं असतं, म्हणून अशा पद्धतीने तळल्यामुळे तेल पण आपलं खराब होत नाही. आता लसूण मात्र आपल्याला गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळून घ्यायचा आहे, एकदम कुरकुरीत झाला पाहिजे. चिवड्यांचे जे पण पदार्थ तुम्ही टाकणार आहे ना ते एकदम कुरकुरीत करून घ्यायचे, म्हणजे चिवडा छान होतो. लसूणसुद्धा छान मस्त तळून झालेला आहे, आता काढून घेऊया. लसणामुळे इतका स्मेल छान येतो ना चिवड्याला, आणि चव तर भन्नाटच लागते. आणि खाताना दाताखाली आल्यावर तर काय विचारूच नका, एवढी भारी चव असते त्याची. आता कढीपत्त्याची पानं आपल्याला एकदम कुरकुरीत तळून घ्यायचे, म्हणून कढीपत्ता कधी पण जास्तच टाका, याच्यापेक्षाही जास्त टाकला तरीसुद्धा चालेल, कारण कढीपत्ता चिवड्यामध्ये असल्यावर चविष्ट तर लागतोच. आता कढीपत्ता पण छान मस्त असा कुरकुरीत तळून घेतलेला आहे, तेल सगळं गाळून घेतलेलं आहे. आता काढून घेऊया. कोणत्याही चिवड्याला कढीपत्ता भरपूर घालायचा, म्हणजे छान होतो चिवडा.
आता सगळे पदार्थ आपण तळून घेतलेले आहे. आता आपल्याला फोडणी द्यायची, तर त्यासाठी काय करायचं, मी तेल कमी केलेलं आहे, फक्त दोन पळी मी तेल घेतलेलं आहे, बाकीचं तेल मी काढून घेतलं. आता तापलेलंच तेल आहे, मी गॅस आता बंद केलेला आहे. मोहरी टाकून घ्यायची, मोहरी चांगली तडतडून घ्यायची. त्यानंतर आपल्याला जिरे टाकून घ्यायचे आहेत, जिरे पण चांगले तेलामध्ये फुलून द्यायचे आहेत. आपण जर गॅस चालू ठेवला ना सगळे मसाले जळून जाणार, त्याच्यापेक्षा गॅस बंद करायचा. तीळ टाकून घ्यायचे, तीळ पण चांगले तेलामध्ये फुलतात. छान असं परतून घ्यायचे आहे. बघा तापलेलं तेल आहे त्यामुळे पटापट होतं. आणि हळद टाकून घ्यायची आहे तेलामध्ये, लाल तिखट टाकू, ते पण तेलामध्ये चांगलं मिक्स करून घेऊया. आणि याच फोडणीमध्ये आपण साखर पण टाकायची आणि चवीनुसार मीठ पण टाकून घ्यायचं आणि सगळं मिक्स करून घ्यायचं. आणि मग जी ही आता फोडणी केलेली आहे किंवा हा जो तडका तयार केलेला आहे तो आपण जिथे आपण पोहे भाजून ठेवलेले आहेत, जे भाजके पोहे भाजलेले होते त्याच्यामध्ये हा तडका टाकून घ्यायचा आणि सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता ह्या पॅनला किंवा ह्या कढईमध्ये थोडंसं तेल राहतं ना, मग याच्यातलं थोडे कुरमुरे त्याच्यामध्ये टाकायचे आणि सगळं त्याला पुसून घ्यायचं. बाकी सगळे तळलेले पदार्थ ते सुद्धा आपण या भांड्यामध्ये टाकून घ्यायचे आणि पटापट मिक्स करून घ्यायचं गरम गरम असताना. आणि गरम गरम हा तडका असतानाच आपल्याला पटापट असं मिक्स करायचं आहे, म्हणजे सगळीकडे व्यवस्थित आपले हे मसाले लागले जातात, म्हणजे कुरमुरे आपले वाईट राहत नाहीत, म्हणजे असे सफेद सफेद वाटत नाहीत, व्यवस्थित असे पिवळसर वाटतात किंवा लाल तिखटचं मसाला आहे ना सगळा ह्या कुरमुऱ्यांना लागला जातो, म्हणून गरम गरम असताना पटापट घ्यायचा. आता कढईमध्ये मी थोडे कुरमुरे टाकून घेतले जेणेकरून तो मसाला बी आपला वाया जात नाही, म्हणजे तेल पण आहे आणि मसाले पण त्याला लागलेले होते ना कढईला. आता मिक्स करून घेऊया. कंटिन्यू चार ते पाच मिनिट असं मिक्स करत राहायचं, म्हणजे सगळीकडे कलर असा छान येतो. सगळं मिक्स करून झाले की याच्यावरती झाकण ठेवायचं आणि तासभर असंच ठेवा किंवा डायरेक्ट संध्याकाळी जरी तुम्ही ओपन केलं ना तरी चालेल, काही होत नाही. आणि एकदा झाकण ओपन केलं ना पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचा, जेणेकरून तेल वगैरे काही खाली मसाले राहिले नाही पाहिजे, सगळीकडे सगळे एकजीव होऊन जातील. आता बघा मस्त आपला चिवडा हा तयार झालेला आहे आणि अर्ध्या किलोचा आपण परफेक्ट प्रमाण घेऊन सगळा परफेक्ट चिवडा आपण तयार केलेला आहे, जेणेकरून तुम्ही बनवू शकाल. अर्ध्या किलोचा चिवडासुद्धा एवढ्या प्रमाणामध्ये तयार होतं, म्हणजे दिवाळीसाठी बनवायला तुम्हाला काहीच हरकत नाही, तुम्ही नक्की बनवून बघा. कढीपत्त्याची पानं थोडी चुरून टाकायची, म्हणजे चिवडा आहे ना अजून चवीला छान लागतो. तर चिवडा तयार झालेला आहे, मी एका भांड्यामध्ये काढून घेते, तुम्हाला बघा दाखवते किती कुरकुरीत हा चिवडा झालेला आहे. मग काय मंडळी, बनवताय ना ह्या दिवाळीसाठी असा चिवडा, नक्की बनवून बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया असाच एखादा दिवाळीचा पदार्थ घेऊन.
मग कसा वाटला तुम्हाला हा आजचा भाजक्या पोह्यांचा चिवडा? जर आवडला असेल तर तुम्ही सुद्धा नक्की ह्या दिवाळीमध्ये बनवताय ना तर नक्की बनवून बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचं जे बेल आयकॉन आहे त्याच्यावरही क्लिक करा. असंच आपण पुन्हा भेटूया असाच एखादा छानसा दिवाळीचा पदार्थ घेऊन. तोपर्यंत गुड बाय.